नमस्कार, माझे नाव सौंदर्य आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. या निमित्ताने मी तुम्हास लहान कथा सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद ही सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांची होती, फक्त शिवाजी महाराजांची होती. असं म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं कधी इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरलेली माणसं कधी इतिहास घडवू शकत नाही. असाच इतिहास घडवलेली कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे स्वामिनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. राजे स्वतःच्याच मनाशीच काहीतरी बोलत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला आता धडा शिकवायलाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राजा बोलावण धाडलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखं दिसतोस हे मी फार ऐकलं होतं, आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचं आहे. आत्ता आलो जी, असं म्हणून शिवा आत गेला. राजांचा वेश परिधान केला होता, त्यांच्यासारखाच मिशीला पीळ देत राजांच्या समोर आला. आणि कसा दिसतो जी, आणि बघत राहिले शिवाजी राजे. अरे शिवा, आरशात आमचंच रूप आला असा भास होतो शिवा. म्हणजे राजा तो सिद्धी बी मला ओळखायचं नाही. आणि स्वाब्दी झाले राजे. अरे शिवा, तुला कसं समजेल की आम्ही आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीसाठी पाठवणार होते? तसा शिवा म्हणाला, राजा तुमच्या संगत इतकं दिवस राहिलो होते उगाच वय. राजा हो राजा, द्या की विडा, भिडतो की जाऊन त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली. राजांना माहित होतं की या उपर शिवाची पुन्हा भेट नाही. डाव ठरला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, अब आया वतन का चूहा हमारी मुट्ठी में, हा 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 हा. शिवाजी शरण येणार या वार्तेने सैनिक बेसावध झाली. राजांनी याच लढाईचा फायदा घेतला. राजांनी दोन पालख्या तयार केला. एका पालखीत बसले स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसला राजांचा रूप घेतलेला शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटेने विशालगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. पालखीतून शिवा खाली उतरला. गळा भेट झाली आणि पुन्हा चली राजी चली. पण त्याच वेळी दोन संशय डोळे रोखली गेली होती. शिवरायांनी शिवाच्या शामलीवर पाऊल पडताच ते पुटपुटले, ए शिवाजी नाही हो सकता. आणि थपकला सिद्धी मनातून. समशेर चालली, सपासप वार झाल्या आणि पुन्हा विचारता झाले, सिद्धी सच बता, तू है शिवाजी? तसा शिवा म्हणाला, अरे हो मीच आहे शिवाजी. आणि दुसरा वार, तिसरा वार, वारांची बौछार झाली आणि पुन्हा विचारता झाला, सिद्धी सच बता, तू है शिवाजी? तसा शिवा म्हणाला आणि म्हणाला, अरे हो मीच आहे शिवाजी. आता सिद्धी वळला त्या दोन संशय डोळ्याकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्धीने विचारले की तुम कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं हो सकता? तसा फाजल खान बोलतो झाला आणि म्हणाला, अब्बा जान के कत्ल वक्त उस वक्त कृष्णाजी भास्कर का शमशेर के वार शिवा के सर पर हुआ था. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो इसके सिर पर. शिवाच्या मस्तकावरील झिरवटप घसकन काढण्यात आली. शिवाच्या डोक्यावर ती वाराची खूण नव्हती. शिवा सापडला. समशेर चालली, समशेर फिरली, सपासप वार झाल्या.
मरने से पहले फिर से एक बार पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी? तसा शिवा कडकडला आणि म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला तर शिवा काशीच म्हणून आलाय तर भाग्य, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतो, हे काय कमी आहे का? अगदी कोसळली. शिवाचे डोळे लवले, ओठ हलविले, शिवासन माती उंच उडाली. जा, जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला आणि मातीत मेला, पण सांग, नुसतं नाही मेला राज, शिवा या मातीसाठी मेला, मातीसाठी मेला.